प्रदीर्घ काळापर्यंत नाताई दादा आमचा संघर्ष चालला. तो इतका मोठा संघर्ष झाला, इतक्या पराकोटीला गेला की एकमेकांच्या सरीमध्ये पाय ठेवण्यापर्यंत सुद्धा एवढी वादावादी आमच्यात, एकमेकाकडे बघण्यावरून वरून सुद्धा आमची भांडणं व्हायची. असा टोकाचा संघर्ष आम्ही बघितला. टोकाचा संघर्ष करून सुद्धा मैत्री कशी टिकवली जाते हे आदरणीय संजय दादांनी, आदरणीय प्रवीण दादांनी हे दाखवून दिलेलं आहे. जो अजेंडा आपण लोकांच्या समोर घेऊन गेलो, एवढा विश्वासपूर्ण अजेंडा आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ज्या प्रदीर्घ काळापासून आपल्याला आपण ज्याची वाट बघत होतो अशी मंडलिक पाटील युती या निवडणुकीच्या निमित्तानं नावारूपास आली आणि या निवडणुकीला आपण एकत्र सा-, सामोरे जात असताना ज्या पद्धतीनं तरुणांच्या मध्ये जो उत्साह संचारलेला आहे, जे नवचैतन्य निर्माण झालेलं आहे, या निमित्तानं मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की जो झेंडा आपण पहिल्या दिवशी हातात घेतलेला आहे तो तीन तारखेला नगरपालिकेवरती फडकवल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, हा निर्धार करण्यासाठी तुम्ही आम्ही इथे उपस्थित राहिलेलो आहोत. मित्रांनो, ही निवडणूक कुठलीही खाजगी वादाची नसून तुमच्या आमच्या प्रलंबित प्रश्नांच्या विषयी, तुमच्या आमच्या रोज लागणाऱ्या गरजांविषयी आणि भविष्याचा वेध घेणारी ही निवडणूक असली पाहिजे असं मी समजतो. कारण की विरोधकांच्याकडून ज्या काही वल्गना होत आहेत, जे काही आश्वासनं दिली जात आहेत, त्या कुठल्याही आश्वासनांना, भूलथापांना बळी न पडता जो आपण निर्धार आपण या शिवसेना भाजपच्या युतीच्या मागे राहण्याचा जो निर्धार केलेला आहे तोच निर्धार शेवटच्या दिवसापर्यंत मतदान पेटीच्या पेटीमध्ये पडूस तोपर्यंत आपण हा निर्धार सोडायचा नाही. हा विचार पक्का आपल्या ध्यानामध्ये ठेवण्यासाठी ही विनंती करण्यासाठी मी या निमित्तानं आपल्या समोर उभा आहे. आदरणीय नाताजी दादांना मी सांगू इच्छितो की प्रदीर्घ काळापर्यंत नाताजी दादा आमचा संघर्ष चालला. तो इतका मोठा संघर्ष झाला, इतक्या पराकोटीला गेला की एकमेकांच्या सरीमध्ये पाय ठेवण्यापर्यंत सुद्धा एवढी वादावादी आमच्यात, एकमेकाकडे बघण्यावरून वरून सुद्धा आमची भांडणं व्हायची. असा टोकाचा संघर्ष आम्ही बघितला. आणि ज्या वेळेला आम्ही या वाटचालीमध्ये या काही या रंगामध्ये आम्ही सामील झालो, त्या निमित्त आम्हाला बघायला मिळालं की टोकाचा संघर्ष करून सुद्धा मैत्री कशी टिकवली जाते हे आदरणीय संजय दादांनी, आदरणीय प्रवीण दादांनी हे दाखवून दिलेलं आहे. कारण की तुम्हा आम्हाला कैलासवासी विश्वनाथरावजी पाटील अण्णाजी व कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब यांचा वसा आणि वारसा आपल्याला लाभलेला आहे, तो आपण कुठेही विसरता कामा नये. ही खुणगाठ तुमच्या आमच्या मनामध्ये असली पाहिजे, कारण की एक वैचारिक बैठक, एक तत्वानं चालणारी ही माणसं होती. विरोध करायचा तर पराकुटीचा विरोध करायचा, मैत्री करायची तर शेवटच्या श्वासापर्यंत मैत्री करायची. हा विश्वास आणि हा निर्धार त्यांनी आम्हाला तुम्हाला आम्हाला शिकवलेला आहे, तो कुठेही वाया जाता कामा नये. त्यामुळं मी निश्चितपणानं आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपण जर आमच्या शिवसेना भाजप युतीच्या उमेदवारांच्या व ह्या लोकांच्या जर हातामध्ये सत्ता दिली तर निश्चितपणानं आपल्याला विश्वासपूर्ण मी आपल्याला शब्द देतो की आपण आपल्या समोर जे मांडलेले जाहीरनामा आहे तो शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न हा सर्व युतीच्या उमेदवारांचा असेल, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. या जाहीरनाम्यामध्ये दादा दोनच मी मुद्दे या ठिकाणी मांडले. ते कोणते मुद्दे होते तर महिलांच्या विषयी, कारण की आपला ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागामध्ये अजूनही परंपरा पाळल्या जातात, काही गोष्टी खाजगीतच बोलल्या जातात, त्या कुठेही म्हणजे आपण सोशली बोलत नाही. परंतु मला आपल्याला सांगायचं आहे की माझ्या माता भगिनी असतात, त्या आठवडी बाजारासाठी येतात किंवा रोजच्या गरजा ज्या काही दुकानामध्ये खरेदी करण्यासाठी येतात, त्यांना स्वच्छतागृहाची इथं कमतरता आहे, म्हणजे इथं नाहीच आहे. त्याची तजवीज करणे, प्रशासन चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी स्वच्छतागृह उभारणी हा संकल्प आम्ही केलेला आहे. दुसरा, एक सॅनिटाईज पॅड्सचा जो डिस्पेन्सर असतो आपल्या महाराष्ट्रामध्ये हे कुठेही नाही, ते मुंबईमध्ये, चेन्नईमध्ये आणि अशा मेट्रो सिटीजमध्ये फक्त त्यांनी ते ती संकल्पना राबवलेली आहे. निश्चितपणाने जर आपण आपल्या आमच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर निश्चितपणाने ही संकल्पना आपण सत्यात इथं उतरवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्ताने देतो. आणि तरुण मित्रांनी ज्या पद्धतीनं निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे, आपण सर्वांच्या घरादारापर्यंत आपण पोहोचून आपली संकल्पना, आपला निर्धार सर्वांच्या समोर स्पष्ट करा. शेवटच्या दिवसापर्यंत थांबायचं नाही मित्रांनो. जो निर्धार आपण पहिल्या दिवशी केला, कारण की जो अजेंडा आपण लोकांच्या समोर घेऊन गेलो एवढा विश्वासपूर्ण अजेंडा आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. हाच टेम्पो जर आपण शेवटच्या दिवसापर्यंत ठेवला तर निश्चितपणाने एकवीस झिरो झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला या निमित्तानं वाटतोय. आपण शेवटच्या दिवसापर्यंत आपल्या मतदारांपर्यंत पोहोचा, आपलं चिन्ह धनुष्यबाण व कमळ चिन्ह लोकांपर्यंत पोहोचून आपला विजय निश्चित करा.